आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathe Mahankal.
Karoli T येथे सापडलेला ड्रोन गावातीलच एका तरुणाचा असल्याचे उघड. नवीन ड्रोन आणल्यानंतर ट्रायल घेतली. करोली टी तालुका kavathemahankal येथे काल शुक्रवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ड्रोन नागरिकांना मिळून आला होता. करोली टी गावात ड्रोन आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. हा ड्रोन करोली गावातीलच एका तरुणाचा असल्याचे स्पष्ट झाले असून संदीप कोष्टी याने नवीन ड्रोन आणल्यानंतर ट्रायल घेतली होती. ड्रोन हवेत उडाल्यानंतर संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेल्याने ड्रोन अन्य ठिकाणी जाऊन पडला असल्याचे निष्पन्न झाले आहे. करोली टी गावातील प्रकाश पाटोळे यांच्या घरासमोर शुक्रवारी सायंकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास एक अज्ञात ड्रोन मिळून आला होता. ड्रोन पुन्हा एकदा सापडल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी पोलिसांना संपर्क साधून ड्रोन सापडल्याची माहिती दिली होती व हा ड्रोन पोलिसांच्या ताब्यात दिलेला होता. करोली गावातीलच संदीप कोष्टी यांनी काही दिवसापूर्वी नवीन ड्रोन मुलांना खेळण्यासाठी खरेदी केला होता असे ते सांगतात. या ड्रोनची काल सायंकाळी चा ट्रायल घेत असताना हा ड्रोन संपर्क क्षेत्राबाहेर गेल्याने ड्रोन प्रकाश पाटोळे यांच्या घरासमोर जाऊन पडलेला होता. संदीप कोष्टी यांनी आजूबाजूच्या परिसरात ड्रोनचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मिळून आला नाही. यावेळी अंधार पडल्याने ड्रोन शोधला नाही असे त्यांचे म्हणणे आहे. याबाबत police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी याबाबत संदीप कोष्टी यांच्याकडे चौकशी केली. यावेळी police निरीक्षक पाटील यांनी संदीप कोष्टी यांना आपल्याकडे ड्रोन उडविण्याचा परवाना आहे का अशी विचारणा केली असता त्यांच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी संदीप कोष्टी यांच्यावर कारवाई करून नोटीस देण्याचे आदेश police निरीक्षक पाटील यांनी आपल्या पथकाला दिले. संदीप कोष्टी यांना पोलिसांनी समज देऊन सोडून दिले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार.
मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.